नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस शेतीविषयी सल्ला या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. आज आपण राजमा, तुमच्याकडे काय म्हणतात, पावटा म्हणतात, कोण घेवडा म्हणतं, याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. साधारणतः ही माहिती पूर्ण असेल पेरणीपासून ही शेवटच्या फवारणीपर्यंत. साधारणतः ऑक्टोबर महिन्यात राजमा या पिकाची पेरणी करावी. पेरणी करताना ट्रॅक्टरवरती करा, कोणी सरी टोकन करतं, कोण कसं करतं, पण साधारणतः पेरणी एक ट्रॅक्टरवर पेरली तर 18 इंची पेरणी यंत्र असावं आणि त्याच्यासोबत आपल्याला जे सीड रेट ठेवायचं आहे, एकरी 25 ते 30 किलो एकरी राजम्याचं बिये वापरायचं आहे. आणि पेरणी करताना त्याच्यासोबत खात हे द्यायचं आहे. म्हणजे खात पेरणीसोबत एकरी 50 किलो द्यायचं आहे. एकरी 50 किलो खात द्यायचं आहे म्हणजे किती द्यायचं आहे की साधारणतः आपल्याला 20-20-0 जे आहे, 19-19 आहे, पुन्हा असे जे नत्रयुक्त ग्रेड जे आहेत ते खत आपल्याला पेरणीसोबत 50 किलो एकरी द्यायचं आहे. आपण त्यानंतर पाहू की आपल्याला पेरणीनंतर उगवून आल्याच्या नंतर साधारणतः आपल्याला तणाचा प्रादुर्भाव आपल्या राजमा पिकात होतो. ते तण नियंत्रणासाठी आपल्याला जे तणनाशक, आता ह्याच्या आधी आपण काय केलं होतं की तणनाशक मारायचं कोणचं, काय करायचं, ह्याच्या आधी आपण 2-3 वेळेस रिझल्ट घेतलेले आहेत, स्वतः वैयक्तिक रानात घेतलेले आहेत. म्हणजे एक साधारणतः सगळीकडं ओव्हरऑल पाहता आपल्याला तणनाशक शिफारस करण्यासारखे म्हणजे आपण पेरणीनंतर 20 दिवसानंतर आणि शेवट लास्ट 30 दिवसाच्या आतमध्ये, म्हणजे किती 20 ते 30 दिवसाच्या, 20 दिवस झाल्याच्या नंतर आणि 30 दिवस होण्याच्या अगोदर आपल्याला तणनाशक मारायचे आहे. त्यातील तणनाशकाचे डायरेक्ट मी घटक सांगतो. जे घटक सांगतो म्हणजे कोणते तणनाशकाचे केमिकल नावे सांगतो. हे तुम्हाला आता ते बोलायचं ते अवघड आहेत, हे घटक तुम्हाला सांगतो. म्हणजे 2 घटक आहेत ते मिक्समध्ये आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला कंपनीचे पण नावं सांगतो. पहिला घटक आहे त्याच्यात फोमोसाफेन 11.1% प्लस प्लिओजिफॉप पी ब्युटाईल 11.12%. हे दोन घटक असणारे कोणतेही तणनाशक कोणत्याही कंपनीचे घ्या. मी एक तुम्हाला 4-5 नावे सांगतो. फ्युजीफ्लेक्स सिजेंटा कंपनीचे, पॅराफ्लेक्स पारिजात कंपनीचे, सायरन भारत ॲग्रो कंपनीचे, सेल्वाटोर इसा ॲग्रोचे, बिगुल इंडोफिलचे, जेयू फ्लेक्स, हे जी नावं आहेत हे तुम्हाला कंपनीचं नाव ह्याच्यात हे दोन्ही बी घटक आढळून येतात. साधारणतः ह्यांचे रिझल्ट बी चांगले आहेत. ह्याचे प्रमाण 1 लिटर पाण्यात 2 ml टाकून फवारायचे आहे. आणि ह्याच्यासोबत एक टॉनिक आपले घेतले तरी बी चालते. एवढं काय टॉनिक घेतलं तर पिकाला बी चांगलं योग्य आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला पहिली फवारणी केव्हा करायची आहे? पहिली फवारणी करायच्या अगोदर साधारणतः 20 दिवसाचा राजमा झाल्याच्या नंतर 20 ते 25 दिवसाच्या, 25 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला नत्राचं 50 किलो एकरी नत्र म्हणजे युरिया हे आपल्याला रानात इसकडून टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण टाकणार आहे त्याच्या सकाळी टाकायचं नाही, दुपारी टाकायचं आणि पाणी द्यायचं थोडंफार पाण्याचं, स्प्रिंकलरचं असं लागेल तुमच्याकडे पाणी द्यायची व्यवस्था करायची आहे. त्याच्यानंतर आपली पहिली राजमा पिकातील पहिली फवारणी करायची आहे. ते कितव्या दिवशी करायची? 15 ते 20 दिवसात करायची आहे. म्हणजे पहिली हे फवारणी करायचा कालावधी कशामुळं की ज्यावेळेस फुटवा फुटायचा आहे, नवीन पाणी निर्माण व्हायचे, त्यामुळे पहिली फवारणी घ्यावायची आपल्याला ते 15 ते 20 दिवसाची पहिली फवारणी. कीटकनाशक म्हणून आलिका किंवा क्लोरोपायरिफॉस घेऊ शकता. कीटकनाशकामध्ये आलिका किंवा क्लोरोपायरिफॉस घेऊ शकता. क्लोरोपायरिफॉस दोन ह्याच्यात येते, 20% EC किंवा 50% EC, तुम्ही त्याचे कोणतेही घेऊ शकता. आलिकाचे प्रमाण जर वापरलं तर 2 मिली प्रति लिटरसाठी वापरायचं आणि क्लोरोपायरिफॉसचं 20 ECचं जर घेतलं तर 2 ml litre वापरायचे आणि 50 ECचं घेतलं तर 1.5 मिली आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट वापरायचं आहे. 1 ते 1.5 ते 2 ग्रॅम पर लिटरसाठी चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट कुणाचं याराविटाचं घ्या, अगर दुसऱ्या कोणत्या कंपनीचं, ते पूर्वा कंपनीचं बी चांगलं चिलेटेड आहे, रानडे कंपनीचं मायक्रोन्युट्रिएंट आहे चांगलं. हे म्हणजे एक सजेस्टेड तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे कोणचं उपलब्ध आहे ते वापरू शकता. जिब्रॅलिक ॲसिड ह्याच्यासोबत काय घ्यायचं आहे आपल्याला? जिब्रॅलिक ॲसिड 0.001% मध्ये येणारे आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला एक साधारणतः दोन मॅक्स विल्डमध्ये एक येतं आणि सुपिकमध्ये एक येतं, त्याचं पण प्रमाण 2 मिली प्रति लिटरसाठी घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला M45 carbendazim 2 gram प्रति लिटर म्हणजेच साप हे बुरशीनाशक आपल्याला तुमच्याकडे कोणचंही बुरशीनाशक वापरलं तरी चालतं. आणि शेवटला आपल्याला त्याच्यासोबत एक स्टिकर घ्यायचं आहे. शक्यतो मित्रांनो सिलिकॉन बेस स्टिकर वापरत जा. सिलिकॉन बेस स्टिकर टाकल्याच्या नंतर आपल्याला सिलिकॉन आपल्या पिकाच्या वाढीसाठीच आवश्यक असतं. त्याचं प्रमाण 0.5 ml per litre आहे. आता आपण पाहूया राजमा पिकातील दुसरी फवारणी. दुसरी फवारणी केव्हा करायची? साधारणतः 30 ते 35 दिवसानंतर करायची असते.
राजमा पिकाची फवारणी 30 ते 35 दिवसानंतर कोणत्या अवस्थेत करायचे, कारण की प्रत्येक वेळेस काय होतं, लवकर फुलं लागतात, इथं कालावधी कमी जास्त होऊ शकतो. साधारणतः राजम्याची पिकाची फवारणी फुलोरा आणि काही काही शेंगाला नतण्या म्हणजे फुलाला नतण्या सुटल्याच्या टायमाला करायची आहे आपल्याला. त्यावेळेस काय होतं की आपली ती फवारणी कोणची कोणची करायची आहे, ती फवारणी करायची त्यावेळेस आळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला इमॅक्टिन बंजाईट घ्यायचं आहे, 12 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. ॲसिटम प्राईड घ्यायचं आहे 10 ग्रॅम प्रति पंपासाठी. तुम्ही इसाबियन घ्या किंवा 1261 घ्या, दोन्हीपैकी कोणचं बी घ्या टॉनिक म्हणून, इसाबिन किंवा 1261. इसाबिन जर घेतलं तर 40 मिली 20 लिटरसाठी आणि 1261 घेतलं तर 80 ते 100 ग्रॅम 20 लिटरसाठी. त्याच्यासोबत M45 किंवा 22 यापैकी तुमच्याकडे जे कोणचं बुरशीनाशक आहे ते तुम्ही बुरशीनाशक फवारू शकता. आणि राजम्यातील शेवटची आणि महत्त्वाची फवारणी पाहूया. याच्यानंतर आपल्याला मालाची पूर्ण फवारणी केव्हा घ्यायची आहे, पूर्ण मालाची सेटिंग झालेली असेल, फुलं थोडीफार एक दोन दिसत असतील, फुलं संख्या शेवटपर्यंत दिसते म्हणा. ज्यावेळेस शेंगा चांगल्या मोठ्या होतील, दाण्या भरायच्या टायमिंगला शेंगा लांबल्या तर दाणा चालू झाला तर त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची आहे. साधारणतः मित्रांनो फवारणी करताना ही फवारणी महत्त्वाची आहे. फक्त पोटॅश आपल्याला शेंगा फुगवण्यासाठी पोटॅश द्यायचं आहे. आळीवर्धक आपल्याला तुम्ही जर इमामॅक्टिन पहिलं घेतला असेल तर आता ॲम्प्लिगो घ्या किंवा कोरेजिन घ्या किंवा ॲग्रोस्टारचं रॅपिजिन घ्या किंवा बॅराझाईट घ्या, हे तुम्ही कोणचं पण घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर एक त्याच्यासोबत बी एक बुरशीनाशक वापरायचं आहे. फक्त ह्याच्यात 05234 किंवा 0050 घ्या, पोटॅशयुक्त खत कोणचं पण घ्या. ही झाली आपली तिसरी फवारणी. ह्या शेड्यूल जर केला तर साधारणतः तुम्हाला राजम्याचं तुम्हाला साधारणतः 10 ते 12 क्विंटल ॲव्हरेज नक्की येणार. फक्त ही टाइम टेबल तुम्ही व्यवस्थित पूर्ण करायचं आहे. माहिती कशी वाटली? माहिती जर चांगली वाटली तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका.